नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भात केंद्र शासनाची मोठी घोषणा. देशातील सर्व pm kisan लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. हो मित्रांनो, काय आहे ही आनंदाची बातमी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, pm kisan योजनेअंतर्गत अल्पभूधारक शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत त्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते आणि आतापर्यंत देशातील दहा कोटी लाभार्थ्यांना दोन हजार रुपयांचे पंधरा हप्ते वितरित करण्यात आले आहेत. तसेच मित्रांनो, सोळाव्या हप्त्याची पण हालचाल सुरू झाली असून लवकरच सोळावा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, अशातच केंद्र शासनाने मोठी घोषणा केली आहे. पहा, ज्या लाभार्थ्यांना मागील हप्ते मिळालेले नाहीत त्यांना मागील हप्ते तसेच आताचा येणारा सोळावा हप्ता देण्यासाठी एक विशेष अभियान बारा फेब्रुवारी पासून देशात राबवले जाणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना मागील हप्ते मिळालेले नाहीत तेव्हा त्यांच्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे, कारण या अभियानाअंतर्गत आता लाभार्थ्यांना मागील सर्व हप्ते मिळणार आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या सोळावा हप्ता सुद्धा लवकरच लाभार्थ्यांना मिळावा यासाठी ई केवायसी न केलेल्या शेतकऱ्यांची केवायसी शासनाच्या माध्यमातून करून घेतली जाणार आहे. तर हे अभियान मित्रांनो पहा, बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी पर्यंत देशात राबवले जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, एकूण दहा दिवस अभियान हे चालणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, या pm kisan योजनेसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.